नीटचे परीक्षा केंद्र गाठण्यासाठी काटोलहून धावपळीचा प्रवास करताना ऐनवेळी गाडीने दगा दिला. ती ॲटो पकडून कशीबशी धापा टाकत रिक्षा केंद्रापर्यंत पोहोचली, पण तेव्हा दुपारचे 1 वाजून 35 मिनिटं झाली. म्हणजे निर्धारित वेळेपेक्षा तिला 5 मिनिटे उशीर झाला होता. आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. नागपूरमधलं हे प्रकरण आहे. परीक्षेला 5 मिनिटं लेट झाल्यानंतर ती केंद्र चालकांना विनंती करू लागली, अक्षरशः रडू लागली, पण त्यांना पाझर फुटला नाही. ती शेवटी परीक्षेला मुकलीच आणि वर्षभर ज्यासाठी परिश्रम घेतले तेच गमावल्याने तिचा हुंदका दाटून आला. परीक्षा केंद्राचे लोक वेळ पाळल्याच्या अभिमानात होते, तिचे मात्र वर्ष वाया गेले. हे दृश्य रविवारी श्रीकृष्ण नगरच्या भवन्स शाळेच्या गेटवर अनेकांनी पाहिले. भाविका सांगोळे असं या मुलीचं नाव आहे. रविवारी नीटची परीक्षा होती. काटोल इथे राहणाऱ्या भाविकाने यासाठी वर्षभर तयारी केली होती. आज सकाळी ती बहिणीसोबत गाडीने काटोलहून नागपूरच्या निर्धारित केंद्राकडे निघाली. मात्र शहरामध्ये अचानक तिची गाडी पंक्चर झाली. तिथे वेळ घालवण्यापेक्षा बहिणीला थांबवून ती ॲटोने केंद्राकडे निघाली. मात्र वेळेत पोहोचायला तिला यश आलं नाही. 5च मिनिटे उशीर झाला आणि तिच्या वर्षभराच्या मेहनतीवर पाणी फेरलं गेलं.